मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे
बाळाला शाळेत जाईन बाळ डॉक्टर होईन, दुबळी त्याची आई दिस सुखाचं पाहिन. काय बायांनो, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे. बरोबर आहे. आणि अशा प्रकारचा हा विचार. दुपार झाली, पोर म्हणाली कृष्णा आता खेळ मोडून टाक. आणि मग भगवंत म्हणाले दुपार झालेली आहे. मग सगळे विचार गोळा केले. कळलं ना आता कोणता विचार तो? सन्मानतेचा विचार, समानतेचा विचार, बंधुत्वाचा विचार, न्यायाचा विचार, शील, प्रज्ञा, करुणा, नाही का? आम्ही भारताचे लोक, मला असा धर्म आवडतो की ज्या धर्मामध्ये न्याय आहे, जगाला न्याय आहे, शांती आहे, समता आहे आणि बंधुता आहे. असा बंधुत्वाचा काला निर्माण करणारा सात हजार वर्षापूर्वीचा श्रीकृष्ण कन्हैया, तो विचार ज्ञानोबाराय तुकोबारायांनी महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाच्या रूपाने आणला. आणि म्हणून आज एवढे लोक आपण म्हाळुंग्यामध्ये एकत्र येऊ शकतो, नाहीतर हिंसा व्हायला वेळ लागला नसता. याचा मोठा बंगला पाहिल्यावर ज्याला बंगला नाही त्याने मर्डर केली असती, त्या बंगल्यात घुसला असता. पण हा न्याय शीलतेचा, समतेचा आणि बंधुत्वाचा काला तुम्ही दरवर्षी करता. आज मला बोलवलं गंभीर महाराजांच्यामुळे. तुम्ही सगळे थोर श्रीमंत लोक, तुमचं दर्शन झालं, तुमच्यामधली श्रीमंती आणि साधेपणा पाहून मी आता जिथे जिथे जाईन लोकांना तुमचं गुणगान गाईन. आहे की नाही? एकदा माळून गेला या जाऊन आणि तिथल्या कशा बाया गाणं गात्यात या पाहून. मला आनंद झाला. मला सूर आवडतो, तुमच्याजवळ सगळ्यांजवळ सूर आहे आणि सुरामध्ये आपलं भजन झालं. त्या भजनामध्ये मी जे प्रबोधन केलं, आता शेवटचं एक प्रबोधन एका मिनिटाचं फक्त. शिकायला लाजू नको ग, येड्यावानी वागू नको ग, आडानी राहून बाई ग. आता तुमच्या नुसत्या सोन्याच्या डोरल्या आणि बिन शिकलेली पोरं तुमच्या गळ्याला फाशी देतील दारू पिऊन. म्हणून मुलांच्या जन्माचं, मुलीच्या जन्माचं स्वागत करा. मुली झाल्यावर नाराज होऊ नका. यशोदा कशी निर्माण होईल, देवकी कशी निर्माण होईल, कृष्ण कसा पैदा होईल, जिजामाता नसेल तर शिवाजी राजा कसा, अहिल्याबाई कशी होईल, सावित्रीबाई फुले कशा होतील, फातिमा शेख कशी निर्माण होईल. म्हणून मुलीच्या जन्माचं स्वागत करा. स्वागत करा ग मुलीच्या जन्माचं, सार्थक होईल भारत भूमीच.
मुलीलाच मुलगा मानोनी द्या शिक्षण परोपरीनी. आणि मुलींना प्रांत कलेक्टर अधिकारी बनवा माझ्या बहिणींनो. आणि मुलींचा सासूरवास कमी करायचा असेल तर I want your education, तुमच्या पढाईची मी चाहत करतो. आणि दुसरी गोष्ट आता एकच सांगतो, जर लाठ्या काठ्या तरवारी खेळणारी पोरं जर नष्ट करायची असतील, म्हणजे मारायची नाही हा, उद्याच्या पिढ्या लाठ्या काठ्या खेळणाऱ्या नको, तर त्या शिकलेल्या पाहिजेत, डॉक्टर प्रांत कलेक्टर पाहिजेत. त्यासाठी धरू नका माझा राग लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला, मी प्लेन म्हणतो प्लेन, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
कचा कचा म्हणायचं, आपल्या बाळ. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, साईबावानी नटतोया.
काय म्हणता? ओ हो,
धरू नका माझा राग लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा ग सईबाई, हे राधाबाई, आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
लय मोठा निघाल.
मला यावर्षी चार महिन्यापूर्वी सुधीर मुनगंटीवारांच्या हस्ते राश राजकीय काय बोलतात त्याला शासकीय पुरस्कार भेटला एक लाख रुपयाचा. नंतर त्याच्याहीपेक्षा मला आवडला तो शरदचंद्रजी पवारांनी गाथा परिवाराच्या वतीने मला देहूमध्ये शरदचंद्रजी पवारांनी स्वतःच्या हाताने उत्कृष्ट कीर्तनकार म्हणून मला एक लाखाचा दुसरा पुरस्कार मिळाला.
नंतर सुळेताईंनी, सुप्रियाताईंनी एक दे आळंदीला कार्यक्रम घडवला, तिथे एक लाखाचा पुरस्कार भेटला. पण त्याहीपेक्षा मला आज सोमनाथ दादा तुम्ही आणि आबा तुम्ही आणि तुमचा हा म्हाळुंग्याचा सगळा परिवार भेटून आज खरे तुम्ही माझे सोयरे झाले. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, आठवी ती पाय विठोबाचे. वि म्हणजे विवेक आणि ठोबा म्हणजे उभा, ठोबा म्हणजे केंद्र. असं विवेकाचं केंद्र असलेलं हे श्रीमंत आणि साधं म्हाळुंगे गाव आहे. या म्हाळुंगे गावाच्या चरणी शिरसाष्टांग दंडवत करतो आणि झालेली सेवा माझी पांडुरंगाच्या चरणी. भैरवनाथाचं मंदिर आहे ना इथे, भैरवनाथ महाराज, भैरवनाथ महाराज. ए बायांनो, हा जो बॉक्स आहे ना बॉक्स, त्याच्या पुढच्या जणींनी नाही म्हणायचं बरं का. आता त्या ती लाल पोरगी उभी राहिली का, तिच्या मागच्या सगळ्या सगळ्या जणी हा पुढच्या नया. भैरवनाथ महाराज, भैरवनाथ महाराज, जेवायला आले आज सखे. जोर लावा की. भैरवनाथ महाराज, भैरवनाथ महाराज. वा वा. लई दिसाचा म्हातारा सखे ग, लई दिसाचा म्हातारा.
सगळ्या सगळ्या.
कार्तिकाच्या महिन्यात, कार्तिकाच्या महिन्यात याची भरती जत्रा सखे ग, याची भरती जत्रा. असं कळलं ना? भैरवनाथ महाराज, भैरवनाथ महाराज, लई दिसाचा सांगती, लई दिसाचा सांगती. पाडाळ्याच्या माळुंग्यात सखे ग, पाडाळ्यांच्या माळुंग्यात. माझी बाळक नांदती, माझी बाळक नांदती. असं सरल दळान, असं सरल दळान. जीव लावा, जीव लावा. माझा उरला आठवा, माझा उरला आठवा.
आप आपली पोर पोरी, आपली आपली पोर पोरी, तुम्ही म्हशीक पाठ नाही ना, तुम्ही शाळेत पाठवा सख्य ग, तुम्ही शाळेत पाठवा. हा सामाजिक विचाराचा आणि विकासाचा प्रवारधारा जे प्रथम घेतील त्यांनी तुम्ही व्हारे दोईकडे मुख पसरोणीगडे वाहती त्या विचारांच्या धारा, घ्यारे दोईच्या कोपरा, तुका म्हणे हाती टोका आणि का उणे नेदी लोका, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.